अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. EPFOने घेतला मोठा निर्णय, किमान पेन्शनमध्ये इतकी वाढ, जाणून घ्या संपूर्ण माहिती. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 20 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जर आपण पेन्शनर असाल आणि EPS 95 योजनेअंतर्गत पेन्शन घेत असाल तर आपल्यासाठी एक चांगली बातमी आहे. EPFO संस्थेकडून किमान पेन्शन 1000 रुपयावरून 3000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय कोट्यावधी पेन्शनधारकांसाठी एक वरदान ठरू शकतो, विशेषतः जे बऱ्याच वर्षापासून फारच कमी पेन्शनमध्ये जगत आहेत. पेन्शन वाढवणे का आवश्यक होते? देशातील महागाई दिवसेंदिवस वाढत आहे. अन्न आणि पेयपासून औषधापर्यंत सर्व काही महाग झाले आहे. अशा परिस्थितीत जे ज्येष्ठ नागरिक फक्त 1000 महिन्याला पेन्शन मिळवत आहेत त्यांच्यासाठी आयुष्य चालवणे हे आव्हानापेक्षा कमी नाही. हेच कारण आहे की EPS 95 pensioner union आणि बऱ्याच सामाजिक संस्थांनी किमान पेन्शन वाढवावी अशी सरकारसमोर मागणी वारंवार वाढवली. पेन्शनधारकाची ही समस्याही सरकारने गंभीरपणे घेतली नाही. आता EPFO pension 2025च्या अंतर्गत किमान पेन्शन थेट 3000 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. या वाढीव पेन्शनचा फायदा कोणाला मिळेल? हा फायदा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना उपलब्ध असेल, ज्यांना EPS 95 कर्मचारी पेन्शन स्कीम 1995 अंतर्गत निवृत्तीवेतन मिळत आहे. याचा फायदा 6 लाखांहून अधिक पेन्शनधारकांना होईल, जे सध्या फक्त 1000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी पेन्शनवर जीवन जगत आहेत. कसे अर्ज करावे? जर आपल्याला ह्या वाढीव पेन्शनचा फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी अर्ज करणे महत्त्वाचे आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन प्रकारे केले जाऊ शकतात. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कामाचे ओझे अशैक्षणिक कामातून सुटका करण्याची शिक्षकांच्या संघटनांची मागणी. अशैक्षणिक कामामुळे शिक्षणाचा दर्जा घसरतोय. गुणवत्तामुळे शिक्षण देऊन विद्यार्थ्यांचे भवितव्य घडविण्याची जबाबदारी शिक्षकावर आहे. परंतु शासनाने शिक्षकांच्या खांद्यावर 151 प्रकारच्या अशैक्षणिक कामाचा बोजा मारला आहे. या अशैक्षणिक कामाच्या ओझ्याखाली शिक्षक दबल्यामुळे सरकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षणाचा दर्जा घसरला आहे. अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्यांना अध्यापनाचे धडे देण्यासाठी शिक्षकांचे दुर्लक्ष होत असून 2-3 शिक्षकी शाळांची मोठी अडचण होत आहे. यातून शिक्षकांकडून शासनाच्या विरोधात चीड निर्माण होत आहे. आम्हाला फक्त विद्यार्थ्यांना शिकून गुणवत्ता वाढीची कामे करू द्या, अशी मागणी शासन प्रशासनाकडे शिक्षकांसह विविध शिक्षक संघटनांनी वारंवार केली आहे. कळंब तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक 133 आणि हायस्कूल 7 अशा 140 शाळा आहेत. ह्या सरकारी शाळेत मजूर वर्ग, शेतकऱ्यांची मुले मुली अध्यापनाचे धडे घेतात. बोटावर मोजण्या इतक्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक इमानदारीने आपले कर्तव्य पार पाडत असले तरी उर्वरित शिक्षक मात्र अशैक्षणिक कामाच्या बोजामुळे अध्यापनाचे धडे देण्याची अडचण येत असल्याचे कारण सांगत आहेत. शिक्षकांनी त्यांना दिली जाणारी अशैक्षणिक कामे ही अनेक वर्षांपासून चर्चेत आहेत. राज्य शासनाकडून वारंवार शिक्षकावर अशैक्षणिक कामे लादली जातात. शिक्षक संघटना त्यास विरोध करतात. अशैक्षणिक कामावर बहिष्कार टाकतात. काही वेळा शासन निर्णय बदलतो किंवा काही वेळा सक्तीने अशी कामे शिक्षकांना करावीच लागतात. शिक्षकांना काय काम करा असते अशा भावनेने शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामे दिली जातात. त्यामुळे साहजिकच त्यांचे शिक्षणाच्या मुख्य कामाकडे दुर्लक्ष होते. परिणामी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा घसरू शकतो. दर्जा घसरला, शाळांचा निकाल कमी लागला किंवा विद्यार्थी अप्रगत राहिले, मागच्याच वर्गात पुन्हा बसले की शिक्षकावरच ताशेरे ओढले जातात. या शैक्षणिक कामातून मुक्त करून शिक्षकांना केवळ विद्यार्थ्यांना शिकवण्याची जबाबदारी दिली तरच शैक्षणिक गुणवत्ता वाढेल असा आक्रमक पवित्रा घेत आता शिक्षकांनी अशैक्षणिक कामातून सुटका होण्यासाठी प्रयत्न केले, मात्र शासनाकडून प्रतिसाद मिळत नाही.